ज्यांना दोन दोन वेळा विधान परिषदेवर निवडून न येता आयती सगळी आमदारकी मिळते.
मोठा धक्का तुम्ही काँग्रेसला मानता?
नाही नाही, अजिबात मानत वगैरे नाही.
का सोडतायत एक एक नेते?
स्वार्थी लोक आहेत. खरं तर आमचे राजीव सातवजी गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीला विधान परिषदेवर, त्यानंतर पूर्ण वेळ पुन्हा दुसऱ्या टर्ममध्ये विधान परिषदेवर, वेळेस सगळं काँग्रेसनी दिलं. त्या कुटुंबाच्याकडे एक भावनिक राहुल गांधींजींचे संबंध होते, पण मला वाटत नव्हतं की इतकं सर्व मिळूनही प्रज्ञाताई असं कुठला निर्णय घेतील. त्यामध्ये नेमका काय त्यांचा राजकीय स्वार्थ आहे मला माहित नाही, कारण पाच वर्षाची त्यांची आमदारकी शिल्लक होती पुन्हा विधान परिषदेची, आणि अशा स्थितीमध्ये असा निर्णय घेणं तर कुठे ना कुठेतरी काही अडचण आहे का, आता आम्ही त्यापर्यंत काही गेलो नाही किंवा तो विषय माझ्या आमच्या पुढे तरी सध्या नाही. पण पक्षाने सर्व देऊन त्यांच्या कुटुंबाला आणि एक समर्पित असं एक घराणं काँग्रेसचं होतं. प्रज्ञाताईंच्या संदर्भात त्यांचं काही फार कार्यकर्ते वगैरे गेलेत अशातली गोष्ट नाही आहे, आणि त्यांचं काही संघटनेमध्ये फार काही योगदान आहे असं नाही. तर राजीव सातवजींची अर्धांगिनी म्हणून तेवढाच एक त्या त्यांचा संबंध पक्षाशी आहे.
हो, काँग्रेसमध्ये त्रास दिला जात होता म्हणून त्यांनी पक्ष सोडलेला.
नाही, संजय शिरसाटांना अधिकची माहिती कुठून मिळाली माहीत नाही. ज्यांना दोन दोन वेळा विधान परिषदेवर निवडून न येता आयती सगळी आमदारकी मिळते त्याला त्रास जर म्हणत असतील, ज्याला वाढलेलं ताट मिळतंय, स्वयंपाक करायची गरज नाही आणि हाताला काही चटके लावून घेण्याचीही गरज नाही, तो जर त्रास असेल तर संजय शिरसाट महान आहेत असं आम्ही.